नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Muramba या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र रमा आता तिच्या किचनमध्ये काही नसतं म्हणून आता तिची आई आणि मावशी सांगू लागतात, अगं सगळं थोडं सामान आहे. पण रमा म्हणते, तुम्ही काहीच काळजी करू नका, मी आता एकदम व्यवस्थित स्वयंपाक करते. त्यानंतर पिठलं भाकरी आणि ठेचा, तांदळाची खीर हे सगळं ती बनवते आणि घरी आलेल्या सगळ्यांना वाढते. तेव्हा मात्र ती अक्षयला सांगू लागते, तिखट आहे बरं का, तुम्हाला सहन होणार नाही. तर अक्षय म्हणतो, मला सहन होईल, तू काळजी करू नको. आणि तेव्हा मात्र आता अक्षयला ठेचा काही सहन होत नाही. दुसरीकडे मात्र आता घरात कोणी नसताना, सगळे झोपलेले असताना मात्र आता अक्षय रमाच्या जवळ जाऊ लागतो आणि या सगळ्या आठवणी मात्र आता अभि माहीला सांगू लागतो. त्यामुळे सीमा म्हणते, म्हणूनच आम्हाला रमाची खूप आठवण येते, रमा खूपच वेगळी होते. आणि हे ऐकून आता माहीच्याही डोळ्यामध्ये पाणी येतं. मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता महिला दिन असतो, त्यामुळे आता सगळ्या महिलांचा सन्मान मात्र घरी करत असतात. तेव्हा मानाचा फेटाही अक्षय माहीला घालतो. त्यानंतर माही म्हणते, हो आणि मला मानाचं ते मंगळसूत्र पण हवं. हे ऐकून मात्र आता सीमाला प्रचंड धक्का बसतो. त्यानंतर मात्र रमा अक्षयचं मंगळसूत्र मात्र आता माहीच्या गळ्यात घालणारच असतो. दुसरीकडे मात्र रमा मात्र आता म्हणत असते की काही झालं तरी रमा अक्षयला कोणीच वेगळं करू शकत नाही आणि मी येते तुमच्याजवळ, माझा अधिकार मी कोणालाच मिळू देणार नाही, असं म्हणून ती नीलच्या तावडीतनं आता सुटते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.